हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आम्ही आलोय गावाकडं, माझ्या माहेरी आले. कालचा मिनी ब्लॉग तर तुम्ही पाहिलाच असेल. रुई बघा, आमची रुई तयार झाली आहे, मी पण तयार झाली आहे. रुईला बोलायचं नाही बोलायचं? बरं, आमच्या रुईला काय आज बोलायचं नाही आहे. तर आम्ही निघालो आहोत रांजणगावला सप्त्याला. आज आहे शनिवार, तर आज सप्त्याचा शेवटचा दिवस आहे. आणि जाऊ दे अगं, मामा आहे तो, खडूस नाही म्हणायचं त्याला, असं नाही करायचं. रुईचं आणि मामाचं काय अजिबात 5 मिनिटंही पटत नाही बरं का. तो इकडून इकडून जरी गेला तर रुई त्याला लगेच बोलती. तर आमचं गाव आहे रांजणगाव, तर तिथं आज सप्ताह आहे, तर आज सप्त्याचा शेवटचा दिवस आहे, तर आम्ही निघालो आहोत. तर आता आमची तयारी झालेली आहे आणि आता आम्हाला निघायचं आहे. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. इकडं हो पण तयार हां
आमच्या गावचा सप्ताह आहे, तो तुम्हाला बघायला भेटेल. तो दरवर्षी असतो, तर तुम्हाला हा पुढे बघायला भेटेल.
आणि तुमच्या बऱ्याच कमेंटची उत्तरं पण तुम्हाला आजच्या व्हिडिओत भेटून जाणार आहे. तर चला आता निघायचं करूई, बराच वेळ झाला, कारण गावाकडे आलो ना तर आवरायला खूप उशीर लागून जातो आम्हाला, पटपट आवरतच नाही. तिकडं तरी आमचं लवकर आवरतं. तर चला आता निघूया, उशीर झाला.
चला.
तर इथं आम्ही आलो सप्त्याच्या ठिकाणी. तर जे कीर्तन होतं ना ते आम्ही आलो तर चालू होतं. नंतर कीर्तन संपलं आणि सगळेजण मग दर्शन वगैरे घ्यायला लागले. तर आहे ना संगमनेर हायवेला जे रांजणगाव देशमुख आहे ना ते आमचं गाव आहे. तर म्हणजे khalkar वगैरे भरपूर आहे तिथं. त्यानंतर इथं आहे ना मी म्हटलं प्रसादासाठी पेढे घेऊ, पेढे घेतले, नारळ घेतलं, अगरबत्ती घेतली. कारण कसं आजच्या दिवशी ना अगरबत्ती नारळ वगैरे फोडतातच. आणि इथं आहे ना रांगेत उभे राहिलो दर्शनासाठी. तर रांग आहे ना खूप मोठी होती आणि एवढ्या याच्यात आहे ना खूप लोक ढकलाढकली करत होते. म्हणजे दर्शन तर सगळ्यांनाच घ्यायचं असतं, पण तरी पण आहे ना बरेच जण ढकलाढकली करूनच दर्शन घेतात. निवांत दर्शन असे म्हणजे होतच नाहीत एवढ्या गर्दीमध्ये. तर इथे आहे ना हनुमानाचं मंदिर आहे, ते सर्वांनी दर्शन घेतले आणि आमचंही दर्शन झालं. आणि दर्शनासाठी ना जास्त वेळ नाही लागत बरं का, पण लोक ढकलाढकली करतात ना, त्याचा मला या ठिकाणी खूप राग आला होता. तर इथं बघा आम्ही दर्शन घेऊन घेतले. आणि ताईंनो सप्त्याच्या ठिकाणी आल्यानंतर आहे ना म्हणजे असं चोरी वगैरे बऱ्याच वेळा होती. तर का लोक असे करतात तेच कळत नाही. म्हणजे देवाच्या ठिकाणी जातात आणि चोरी वगैरे करतात. तर इथे एका ताईंची पोत चोरीला गेली होती, तर ते माईकवर पुकारत होते की कोणी घेतली असं वगैरे, त्यांची पोत चोरीला गेली. पण अशा ठिकाणी ना देवाच्या ठिकाणी चोऱ्या माऱ्या करणं ना हे खरंच वेगळंच कृत्य आहे, आपण त्याला म्हणजे नावसुद्धा देऊ शकत नाही. तर असं नाही केलं पाहिजे असं तरी मला वाटतं. तर इथं आहे ना आम्ही जो पेढ्याचा प्रसाद घेतला होता ना तो मी इथं वाटून देते, कारण कसं आपण तिथं जो नारळ फोडलेला असतो तो नारळ किंवा पेढ्याचा प्रसाद घरी नेऊन काय करणार, तर तो वाटून द्यायचा. तर इथं मी सर्व पेढ्याचा प्रसाद वाटून दिला आणि गर्दी खूप होती ना, त्याच्यामुळे ना कोणाला द्यावा आणि कोणाला नाही असा लय मोठा प्रश्न पडतो. म्हणजे आपण इकडून गेलं का तिकडून कोणीतरी येतं, तिकडून गेलं का इकडून कोणीतरी येतं. तर अशा प्रकारे ना आमचा रांजणगावचा सप्ताह झाला. तर ताईंनो मला आहे ना इथं सप्त्याच्या ठिकाणी आपल्या एक सबस्क्रायबर ताई भेटल्या आणि त्या आहे ना आपल्या व्हिडिओला खूप सारं प्रेम देतात आणि त्या मला म्हणजे खूप आग्रह करत होत्या का घरी या म्हणून जाता जाता, कारण रस्त्यालाच आमचं घर आहे, पण मला काही घरी यायला पॉसिबल झालं नाही ताई, त्याबद्दल तुमचे मनापासून मी माफी मागते. कारण कसं खूप म्हणजे वेळ होऊन गेला होता इकडे सप्त्या आणि थोडं एक दोन ठिकाणी आम्हाला पुढे जायचं पण होतं ना, त्यामुळं वेळ झाला, त्यामुळं मी घरी आले नाही. पण नेक्स्ट टाईम जेव्हा येईल ना मी तेव्हा नक्कीच घरी येईल, कारण कसं इथं सप्ताह आणि महाप्रसाद आहे ना त्यातच आम्हाला जवळजवळ 3 वाजले होते इथंच. त्यानंतर पुढे ना आम्हाला अहोंच्या मामाच्या घरी जायचं होतं, थोडंसं काम होतं, तर मी पुढे थोडंसं क्लिप शेअर करते मी तुमच्यासोबत की मी तिकडे पण गेले होते. तर इथे ना सर्व दर्शन वगैरे घेऊन घेतले आणि मंदिराची ना सजावट खूप छान केलेली होती. ही सजावट बघून आहे ना खूप छान वाटत होतं. तर झालं असं ताईंनो की इथे ना थोडासा वेळ होता आम्हाला, तर इथं म्हटलं चला महादेवाचं मंदिर आहे इथं तर दर्शनाला जाऊ, कारण आई आहे ना आलेल्या नव्हत्या अजून, म्हटलं महाप्रसाद आहे ना मग सोबतच घेऊ. तर इथं आम्ही आलो दर्शनासाठी, इथं दर्शन वगैरे घेतले, रोहिणी दर्शन घेतलं, मीही घेतलं. आणि महादेवाचं मंदिर आणि हनुमानाचं मंदिर आहे ना थोडंसं जवळजवळच आहे, जास्त काही वेळ लागत नाही. आणि आम्ही ना यात्रेत पण गेलो आहे, पुढं तुमच्याशी ते पण शेअर करते. तर इथं आमच्या रुईला आहे ना असं काही म्हटलं ना तर खूप आनंद होतो. तर इथं आलो, इथं बसलो जरा वेळ हनुमानाच्या मंदिराचे तिथे, कारण आई आलेल्या नव्हत्या आणि महाप्रसाद घ्यायचा होता त्यामुळं. त्यानंतर इकडे सासूबाई आल्या आणि इकडे आम्ही निघालो महाप्रसाद घ्यायला. तर महाप्रसाद घ्यायला पण खूप सारी गर्दी होती, म्हणजे कसं आम्ही तरी खूप उशिरा आलो तेव्हा बऱ्यापैकी गर्दी कमी झालेली होती. आधी जर तुम्ही बघाल ना तर तेव्हा खूपच गर्दी होती. तर इथं आम्ही मस्त महाप्रसादाचा आनंद घेतला, लापशी कढी भात होता, तर खूप छान म्हणजे प्रसाद आहे ना खूप छान झालेला होता आणि देवाच्या ठिकाणचा प्रसाद आहे ना खरंच खूप भारी लागतो. त्यानंतर आहे ना इकडं गुरुकडं जायचं होतं, तर आम्ही निघालो, पण झालं असं की आम्हाला पुढे गुरु भेटलेच नाहीत, त्यांच्या घरी जायला निघालो होतो. आणि यात्रा पण खूप सारी मोठी होती, तर इथेच आम्ही राख्या वगैरे घेतल्या. तर ताईंनो सप्त्याचा कार्यक्रम झाला आणि आम्ही आलो इकडं वावरामध्ये. तर वावरामध्ये ना वडिलोपार्जित जे वावर आहे ना ते आम्हाला भेटलेलं आहे. आणि याच्यात आहे ना मुंजाबाचं ठाण होतं, तर मुंजाबाचं ठाण आहे ना असे सेपरेट होतं, म्हणजे ते झाड वगैरे वाळून गेलेलं होतं जे पिंपळाचं असतं ते. तर इथं आहे ना आम्ही मग नवीन मंदिर बांधलं आता आणि तिथं झाड वगैरे लावलं आहे. तर देवाची प्राणप्रतिष्ठा करायची आहे, चालू आहे विचार आमचा की श्रावण महिन्यात करून घेऊ.
पण बघू पुढे कसं पॉसिबल होतं ते. तर म्हटलं चला आलोच तर इथं दर्शन वगैरे घेऊ. तर इथं आलो, झाडाला अगरबत्ती वगैरे लावली आणि प्राणप्रतिष्ठेचा जो कार्यक्रम होईल ना त्याचा पण मी व्हिडिओ तुमच्याशी नक्की शेअर करील.
तर मित्रांनो, आम्ही आलो आहे आमच्या शेतामध्ये. तर ही तुम्हाला पाठीमागे ही जी दिसते ही आमची शेती आहे.
तर गावातला सप्त्याचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर आहे ना शेतीमध्ये आलो, म्हणजे बघायला आलो की सोयाबीन कशी आहे काय. तर सोयाबीन आहे ना बघू शकता किती वाढलेली आहे, जवळजवळ आहे ना म्हणजे माझ्या कमरेपर्यंत येईल एवढी सोयाबीन वाढलेली आहे. आणि आता आहे ना म्हणजे विहिरीला पण पाणी भरपूर आहे, पण कसं आता पाऊस नाही आहे ना, त्यामुळं म्हणजे कसं पिकं सुकायला लागलेले आहेत. तरी निंदणी केली ना त्यावेळेस बऱ्यापैकी होतं, पण आता आहे ना पिकं सुकायला लागलेत. नेमकं शेंगा लागले, हे बघा शेंगा भरायचा टाईम अशा.
शेंगा हे बघा तुम्हाला ती आले आहे.
हां,
पाठीमागं मी ज्या गावाकडे येत होतो ना ते ह्यासाठीच येत होतो, शेती वगैरे करण्यासाठी.
ते ह्याच कामासाठी.
तर बघा तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो, याच्यामध्ये तुम्हाला सर्व दिसेल.
तर शेंगा भरपूर आले, पण विषय असं झाला की ते शेंगा भरण्यासाठी ना आता पाऊस पाहिजे.
हे इथं ही माझी आई आहे आणि तिकडं रुही आहे.
आणि आता आहे ना
रुही गायब झाली.
रुई काय दिसत नाही.
हे बघा रुही आली.
तर ताई ना
रुहीला चालता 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 काही येत नाही व्यवस्थित, पहिल्यांदाच ती आली इकडं.
वावरात रुई पहिल्यांदाच आली आहे का नाही रुई? तर रुई वावरात काय काय लावायचे सांग सगळ्यांना.
आंबे.
आंबे लावायचे आहे का? कसे
किती आंबे लावायचे?
दस.
एवढे. आणि
एवढे आंबे लावायचे?
पप्पा पप्पा तू सीताफळ.
आणि तू
मी आंबे.
आंबे का?
तू आंबे आणि कुठं कुठं लावायचे ते?
इथं हे इथं तिथं जाऊन जाय तुडून.
आणि ही सोयाबीन आहे आता, मग कुठं लावायची? तर ताई न बरंच म्हणजे ना मागं घरी येत होते ना, तर म्हणजे निंदणी वगैरे ते चालू होतं त्यासाठी येत होते. आणि ना वावरात खूप केन आहे आमच्या, तर केण्यावर कोणाला काही औषध माहीत असेल तर ते कमेंट करून मला सांगा, कारण ते केण्यामुळे ना निंदणीसाठी खूप वेळ लागला. आणि कसं ते हां,
खूप खूप मेहनत पण होती आणि थकून जातं सर्व.
आणि केणं कसं खूप पसरतं, म्हणजे त्याच्या कांडी कांडीवरती त्याला मुळं फुटतं आणि पसरतं. तर निंदल्यानंतर व्यवस्थित दिसतंय, पण जोपर्यंत केणं होतं ना, म्हणजे केणं कसं आता पाऊस झाला असता तर मग अजूनच फुटलं असतं आणि मग त्यांनी कसं आपलं पिकं वगैरे व्यवस्थित येत नाही. तर हे आमचं शेती करण्याचं पहिलंच वर्ष आहे. तर आमची सोयाबीन कशी आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला आता पुढे तुम्हाला विहीर दाखवते मी.
तुम्ही पण शेतामध्ये काय काय केलं आहे ते कमेंट करून सांगा आम्हाला. तर ही बघा ही विहीर आहे, तर एवढं पाणी आहे.
विहिरीला पाणी भरपूर सारं आहे. मागं जास्त होतं ना अजून, पहिला पाऊस झाला तेव्हा तुम्ही आले तेव्हा एवढंच होतं का?
नाही एवढंच एवढंच. हां,
पण कसं विहिरीला पाणी आहे पण पाणी भरायची सोय नाही आहे, त्यामुळं मग पाणी काय भरता येत नाही. आणि सध्या म्हणजे कसं शेतीचं एवढं आम्हाला माहीत नाही, हो नाही एवढं शेतीचं म्हणजे पाणी भरायचं वगैरे तिकडून येऊन भरणं पॉसिबल होणार नाही, त्यामुळं मग सध्या तो विशेष स्टॉप आहे. पण विहिरीला पाणी भरपूर सारं आहे. तर चला आता विहीर वगैरे बघितली, तर आमचं शेत कसं आहे हे कमेंट करून मला जरूर सांगा. पुढे जाऊ आता.
आणि
तर हे आमचं असं वावराच्या ठिकाणी एक जुनं मंदिर आहे. कशाचं मंदिर आहे?
काशाईचं मंदिर आहे हे. तर इथं कसं म्हणजे दर्शनाला येत असतात रोही सांगेल काय. तर इथं आलो आम्ही दर्शनासाठी. तर कसं म्हणजे प्रत्येकाच्या वावराच्या बांधावरती कसलं कसलं मंदिर असतंच. इथं काशाईचं आहे, तसं माझ्या आईच्या तिकडं सटूबाईचं मंदिर आहे. तर मग काशाईच्या दर्शनाला आम्हाला आल्यावर यावंच लागतं. तर आता आम्ही दर्शन घेतो. तर ताईंनो इथं अगरबत्ती लावून आहे ना मी दर्शन घेते. तर काशाईचं मंदिर कसं म्हणजे आमच्या बांधावरच आहे, त्यामुळं गेल्यावरती दर्शनाला जावंच लागतं. तर आईनी आणि मी दर्शन घेतलं, रुईनी पण दर्शन घेतलं. आणि त्यानंतर आहे ना आम्ही गेलो अहोंच्या मामाच्या घरी. तर तिथं काय मी जास्त शूट घेतलं नाही, थोडंसंच घेतलं आहे. तर बघा या आहेत अहोंच्या मामी आणि इकडं अहोंचे मामा पण आहेत, तर म्हणजे माझे मावशी काका. तर चला आता आम्हाला घरी निघायचं आहे. तर ही आमची निघायची वेळ झाली. आता मी चालले आहे माझ्या सासरी. तर तिथं जर शक्य झालं तर मी नक्कीच तिथलाही व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. चला पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.